उत्तरमध्ये मुंबईमधून महाविकास आघाडीकडून Varsha Gaikwad यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर Congress पक्षामध्ये एका गटानं तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. इतकंच काय तर अनेक नेत्यांनी गुप्त बैठका घेऊन थेट Varsha Gaikwad यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. शिवाय राज्यामध्ये मुस्लिम समाजाला एकही जागा दिली नसल्याची खंत व्यक्त केलेली आहे. पाहूयात.
Congress च्या बड्या नेत्यांची ही लगबग सुरू आहे ती नाराजीतून. Congress नं राज्यात एकाही मुस्लिम व्यक्तीला उमेदवारी दिली नसल्यानं नसीम खान संताप व्यक्त करतायत.
दुर्दैव आहे की या महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभा निवडणुका चालू असताना अठ्ठेचाळीस लोकसभा क्षेत्रामध्ये एकही अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार दिला नसल्यामुळे समाजामध्ये तीव्र नाराजगी उत्पन्न झालेली आहे. आणि मी सुद्धा त्या प्रश्नाशी आंशिक सहमत आहे की पक्षाची जी भूमिका आहे, जी नीती राहिलेली आहे नेहमी, हा या निवडणुकामध्ये का डावलण्यात आलेली आहे, का उमेदवारी देण्यात आलेली नाही.
राज्यातील महाविकास आघाडीनं एकही अल्पसंख्याक चेहऱ्याला संधी न दिल्यानं अल्पसंख्याक समाजातील नेत्यांनी चांगलीच नाराजी व्यक्त केली. खरं तर उत्तर मध्य मुंबईच्या निमित्तानं एक मुस्लिम चेहरा देण्याची संधी महाविकास आघाडीला निर्माण झाली होती. मात्र त्या ठिकाणी Varsha Gaikwad यांना संधी देण्यात आली आणि त्यानंतर नाराजीचा एक सूर Congress मध्ये उमटला.
नसीमभाईंना सांगितलं, नसीमभाई एम एल सीच्या इलेक्शनमध्ये मला मी हरलो, पण मी संयम ठेवला, संयमाचं फल मला पार्टीनं दिलं, राज्यसभेवर मला घेतलं गेलं. तर तुम्ही आता नाराज होऊ नका. पुढे वि विधान परिषद आहे, विधानसभा आहे, किंवा आपलंच सरकार आहे, केंद्रामध्ये येणार आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे पार्टी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या ठिकाणी तुम्हाला सेट करू शकते.
मुंबईमध्ये उत्तर मुंबईत मुस्लिम समाजाची एक लाख एकोणपन्नास हजार आठशे एक्कावन्न इतकी मतं आहेत, तर उत्तर पश्चिम मुंबईत तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे बत्तीस, उत्तर मध्य मुंबईत चार लाख सतरा हजार चारशे सव्वीस, उत्तर पूर्व मुंबईत दोन लाख एकोणसाठ हजार पाचशे त्रेपन्न, दक्षिण मध्य मुंबईत दोन लाख ब्याण्णव हजार नऊशे तेहतीस आणि दक्षिण मुंबईत तीन लाख चव्वेचाळीस हजार नऊशे सव्वीस इतकी मतं आहेत.
उत्तर मध्य मुंबईतून नसीम खान यांना उमेदवारी दिली जावी अशा पद्धतीची Congress मधली देखील एका गटाची मागणी होती. मात्र उद्धव ठाकरेंच्या वतीनं या उमेदवारीला अडचण होती अशा पद्धतीची एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांचं मातोश्री निवासस्थान आहे आणि उद्धव ठाकरे यांचं मतदान देखील याच लोकसभा मतदारसंघामध्ये आहे.
कोणाला उमेदवारी द्यायची हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यांनी नसीम खान यांना उमेदवारी दिली असती तर शिवसेना नसीम खान यांच्या पाठीशी उभी राहिली असती. आताही जर Congress ला वाटत असेल उमेदवारी बदलावी तो त्यांचा प्रश्न आहे.
का नाही? जो Congress चा, जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो शिवसेनेचा उमेदवार आहे.
संजय राऊत यांनी जरी ठाकरे गटावर होणारे आरोप फेटाळले असले तरी कार्यकर्त्यांमध्ये मात्र ठाकरे कुटुंबियांसाठी मतदानासाठी होणारी अडचण हा चांगलाच चर्चेचा विषय आहे. तर दुसरीकडे Congress नेतृत्वानं देखील अल्पसंख्याक उमेदवार न देण्याबाबत बोलताना सावध भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं.
नो मुस्लिम बोलने का नहीं है। वहाँ पर तीन पार्टी की आघाड़ी है, तो तीन पार्टियों में से जो जगह हमको मिले, जहाँ पर वो जीत सकते थे, वहाँ पर वो तीनों पार्टियां मिलके डिसीजन लिए। तो उसमें किसी को हम डिनाई किए, किसी को अलग, अब उनको कंपेंसेट राज्यसभा है, दूसरे है, अब बहुत से एम एल ए सीट भी आने वाले हैं, उसमें वो करेंगे, हम कोई दिक्कत हमारी नहीं है।
नसीम खान यांच्या नाराजीबाबत बोलताना मल्लिकार्जुन खरगे यांना सावध पवित्रा घेतलाय. शिवाय लवकरच त्यांचं राज्यसभा असेल किंवा विधानसभा असेल यामध्ये यथोचित सन्मान केला जाईल अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये Varsha Gaikwad यांच्या विरोधात नसीम खान असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील यांना तीव्र विरोध हा कायम ठेवला आहे.
महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात होत असलेल्या मुंबईच्या निवडणुकांसाठी अर्ज भरणं आणि माघारी घेणं यासाठी अजून वेळ असला तरी अजून मतदानाचे तीन टप्पे पार पडणं बाकी आहे. अशावेळी मुस्लिम समाजाची नाराजी ओढावून घेणं हे नक्कीच महाविकास आघाडीसाठी परवडणारी गोष्ट नाही. त्यामुळे आता महाविकास आघाडी आगामी तीन टप्प्यांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं कशा प्रकारे अल्पसंख्याक समाजाची नाराजी दूर करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.